मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओ पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तन्मय. तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोबी पिकाबद्दल माहिती देणार, म्हणजे कशी लागवड केली, काय केली, तरी तुम्हाला माहिती कोणची कोबी लावली ते पण सांगणार आहे. म्हणजे दोन प्रकारच्या व्हेरायटी लावल्या, एक पत्ता कोबी लावली, एक फुलकोबी लावलेली आहे. आणि आपण अजून रोप तयार करायला ठेवलेला आहे पत्ताचा आणि फुलचं व्हेरायटी, म्हणजे कोण हां दोन प्रकारचा रोप आपण टाकू. पत्ताचंही टाकला आहे, फुलकोबीचं, टोमॅटोचंही टाकलं आहे. टोमॅटोचे आपण दोन व्हेरायटी आपण वापरून आलो आहे. ते व्हेरायटी कोणची तुम्हाला सांगेनच. एक टोकिटा कंपनी आहे, एक सिजेंटा कंपनी, अशा दोन प्रकारच्या पण व्हेरायटी आपण वापरतात. हे जे कोबी आहे आपण ऑर्गॅनिक याच्यावर घेऊन आलो. आतापर्यंत कोणतेच खतं फवार दिले नाही याच्यात. आपण काही दिवसांनी आपण हे वर आली म्हणजे तग धरली, जे आपण सध्या आपण रेन पाईपनं पाणी देऊन आलो कोबीला. काही दिवसांनी आपण पट पाणी देऊ, ज्या पट पाणी चिकट चिकट सापळा पिवळे आणि निळे जे सापळे येतात, प्लेट येतात चौकोन कर, त्याची आपण याच्यात हे हे बांध काही काही अंतरावर आपण ठेवू. आणि अंतर किती आहे ते पण सांगतो. दोन झाड इथले जे दोन झाड दिसून आलेले आहे व हे जे दोन झाड दिसून आलेले आहे, हे बघा, हे झाड आणि हे झाड, हे झाड याच्या मधातलं अंतर आपण 1.5 फूट ठेवलं आहे आणि दोन ओळीतलं अंतर जवळजवळ 2 फुटाच्या जवळजवळ ठेवलेलं आहे. 1.5 फूट आणि 2 फूट म्हणजे रोपाइतलं अंतर 1.5 फूट ठेवलं आणि झाडाइतलं अंतर जवळजवळ 2 फूट ठेवलेलं आहे. कसं होते, आपण 1 फुटावर लावू शकतो, तुम्ही कितीही जवळ लावू शकता. ज्या कोबी फैलते त्या आपल्याला त्रास जाते, घेर कमी करते. जर आपण अंतर जास्त ठेवलं, कोबी फैलायला जागा मिळते आणि घेर करायला जागा मिळते. कमीत कमी माझ्या आतापर्यंत 3 ते 4 हजार, 3000च्या वर रोपं बसलेले आहेत. हा प्लॉट आणि समोरचा प्लॉट दिसून हा प्लॉट आहे, कारण की आपला रोप कमी पडलं होतं, थोडंसं रोप उन्हानं हे भाजल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळं बघू शकता इथपर्यंत इकडे कोबी लावली आहे. आपला काही प्लॉट रिकामा पडलेला आहे, खाली आहे, म्हणून आपण अजून बी टाकलेलं आहे. हे जिकडे दिसून आहे समोर खाली आहे आणि दुसरा प्लॉट आपला तयार करणं चालू आहे कोबीचा आणि पत्ताकोबीचा. हे जे दिसून हे पूर्ण कोबी एकूण लागलेली. आणि हे जे काही आता तुम्हाला लहान लहान दिसून आले रोपं, हे झालेलं आहे आपली पत्ताकोबी. हे पण ऑर्गॅनिक पद्धतीनेच घेणार आहे. आता म्हणजे 2-4 दिवसांनी आपण षडरसाची आपण ड्रिंचिंग करणार. षडरस जे आवळ्यापासून बनवलं त्याची ऑर्गॅनिक पोटॅश झालं, याचं आपण जमिनीद्वारे आपण हे देऊ, खतं देऊ, म्हणजे ड्रिंचिंग करू. ते दिल्यानंतर ब्रँचिंग लवकर ते फूल लवकर धरते, हा परिणाम जाणवते. कसं ते खतं दिले, ऑर्गॅनिक जर खतं दिले आपण, जे मी आवळा सांगितलं, ताका सांगितलं, ते दिल्यानं का ते जमिनीचं हे जमीन खराब होत नाही, जमीन तग धरून राहते याच्यामुळं. आणि कोणची फवारणी करतो, काय करतो तुम्हाला सांगणार आहे. ड्रिंचिंग पूर्ण याच्यात आपण आता तग झालं, तग झालं म्हणजे ड्रीप टाकणार आहोत.
ड्रीप टाकून आपण सर्व खतं देणार आहोत. मग ड्रीप टाकले कारण की रोपं नाजूक राहते. ड्रीप जर टाकले आपलं अंतर माहीत नाही, म्हणून आपण ड्रीप सध्याच आपण काही ड्रीप टाकले नाही. आता आपण सर्व याच्यात ड्रीप टाकून एवढ्या प्लॉटमध्ये ड्रीप टाकून आपण याची लागवड करणार आहे. तर हे जे शेड दिसून आले खाली, याच्यात आपण टोमॅटोची लागवड करणार आहे. तिची वाई आपण त्याच्यात आपण रोटा गिटा मारणं चालू आहे आता. पूर्ण हे रोप आहे कोबीचं. हे पत्ता दिसून आलेली आहे इकडे आणि इकडे फुल आहे. याचाही डिटेल व्हिडिओ येईलच 1-2 दिवस. ज्या आता फुलावर येईन किंवा मोठी होईन कोबी, त्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला देईल. 1.5 फूट 2 तास इथलं अंतर व 2 झाड इथलं अंतर 1.5 फूट ठेवलं व 2 फुटा जवळजवळ 2 तास इथलं म्हणजे 2 ओळीतलं अंतर जे ओढ राहते त्यातलं अंतर पण 2 फुटा जवळजवळ ठेवलं. बघा अशा प्रकारे. तर हे पहा, 3 दिवस झाले. 3 दिवसात पहा ऑर्गॅनिक खतं वगैरे दिल्यामुळे पहा वाढपा कशी झालेली आहे 3 दिवसातच. 3 दिवसात पाहू शकता किती फरक जाणवला ऑर्गॅनिकच्यामुळे. हे जर आपण कंटिन्यू देत राहतो याच्यावरून फरक आहे पाहू शकता. याच्यात जे आपण पहिले भेंडी घेतली म्हणून तरी भेंडी याच्यात उगवली, आपण रोटर मारून घेतलं तरी भेंडी याच्यात उगवलेली आहे, अजूनही उगवून आली आहे भेंडी. आपण याच्यात डवरा चालू शकतो, बैलजोडीचा तो चालू शकतो, कोणचा पण डवरणी करू शकतो. तेही करणार आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते देईनच. जर तुम्हाला हे जर कोबीचा प्लॉट आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला हे कोबीबद्दल कोणची व्हेरायटी आहे काय, हे कोबी एक कोबी आपण सिजेंटाची लावलेली आहे आणि जे पत्ता कोबी आहे ते आपण टोकिटाची वापरलेली आहे. टोकिटा व्हेरायटी चांगली राहतात म्हणून आपण ते वापरलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण घेर झालेला आहे. अजून कोणत्या पिकाबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, काय पाहिजे ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मग मला कसं पुढे व्हिडिओ तुम्हाला टाकायला बरं होईल. उद्या वगैरे तुम्हाला औषधाचा व्हिडिओ दिलास एखादा औषध, म्हणजे औषध तुम्हाला जर डाऊट असेल मी ऑर्गॅनिक करत नाही, ऑर्गॅनिक औषधाचं माझं हे दाखवेल रूम जिथं आपण ऑर्गॅनिक औषधं तयार करून ठेवतो ते तुम्हाला जागा दाखवणार आहे. तर आपले शेवगासुद्धा पाहू शकता, याला 7 महिने कंप्लीट झालेले आहे. फक्त शेवग्याला किती 7 महिने झाले, 7 महिन्यात फुलंसुद्धा सुटलेलं आहे.
तर 7 महिन्यात झाडाला फुलं धरलेले आहेत. पहिला भर तर आपण घेणार नाही हो. फुलधारणासुद्धा झालेली आहे, पानगळसुद्धा झाली बघू शकता. शेंगासुद्धा लागल्या 7 महिन्याच्या झाडाला. 7च महिने झाले लावून. 7 महिने व्हायचे, आपण जूनमध्ये लागवड केली होती, जून जुलैच्या तेवढ्यात 7 महिने व्हायचे, 6च महिने झाले धरा. हे बघू शकता शेंगासुद्धा धरलेल्या आहेत. हे पण आपण ऑर्गॅनिक याच्यामुळे आत्तापर्यंत एकही केमिकलचा स्प्रे दिलेला नाही आहे. हे बघू शकता, हाईट पाहू शकता. माझी जुनी शेवगा लागवडचा व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यात पाहू शकता. जुन्या व्हिडिओ याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात पण शेवग्याची माहिती दिलंच मी. ब्रांचिंगसुद्धा पाहू शकता, काय छान प्रकार झालेली आहे फुलं. हे हाईट झाडाची एकसारखी वाढ आहे. आणि जर माहिती आवडली असेल कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.